नमस्कार. आपल्या विभागातील P J Marathi news channel हे एक अ, अग्रगण्य चॅनल आहे. त्यांचा दुसरा वर्धापन दिन हा साजरा होत आहे. मी माझ्याकडनं पी जे चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. सदरील चॅनलने आतापर्यंत आपण जर बघितलं तर शेतकऱ्याचे मोठे प्रश्न असतील, कामगाराचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न असतील, तालुक्यातील राजकीय घडामोडीवरही त्यांनी अनेक वेळेस जी सत्य बाजू आहे ती मांडण्याचं काम या पी जे चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे आणि खरंच हे चॅनल निश्चितच पुढं भरभराटही होणार आहे. आणि म्हणून मी परत एकदा आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या वतीनं पी जे न्यूज चॅनलला दुसऱ्या वर्धापन दिनाच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद. तसेच येणारी दिवाळी ही लखमय भरभराटीची जावो व शेतकऱ्यावर आलेले संकट हेही या या दिवाळीच्या माध्यमातून दूर हो आणि सर्व शेतकऱ्यांना, सर्व भागातील सर्व बांधवांना मी या दिवाळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.